नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये बनवणार आहोत आज आपण कॉलीफ्लॉवर भुर्जी. तुम्हाला जर कॉलीफ्लॉवर आवडत नसेल, लहान मुलं पण खात नसतील किंवा पनीर किंवा अंडा भुर्जी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे कॉलीफ्लॉवर भुर्जी नक्की बनवून बघा. आणि माझ्या रेसिपी चॅनलवर जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला कॉलीफ्लॉवर भुर्जी बनवायची आहे, त्यासाठी मी फ्लॉवर घेतला आहे एक.
मी इकडे गरम पाणी करून घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला आता हे फ्लॉवरचे छोटे छोटे पीस करून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून गरम पाण्यात टाकल्यावर फ्लॉवर स्वच्छ होईल, आतमध्ये किडा वगैरे काय असेल तर निघतील ते, म्हणून आपल्याला ते गरम पाण्यात टाकून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनटं फ्लॉवर गरम पाण्यामध्ये असं ठेवून द्यायचं आहे.
फ्लॉवरला 2-3 मिनटं झाल्यावरती आपल्याला आता हे फ्लॉवर किसून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे.
हे बघा, अशा प्रकारे मी सर्व कॉलीफ्लॉवर किसून घेतलेला आहे.
फ्लॉवर भुर्जीसाठी मी 2 कांदे घेतले आहेत बारीक चिरून, 2 टोमॅटो घेतले आहेत बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर लागणार आहे, मिरची घेतली आहे आणि कढीपत्ता घेतला आहे थोडासा.
मसाल्यामध्ये मी घरगुती मसाला म्हणजेच मालवणी मसाला घेतला आहे. तुमच्याजवळ जो घरगुती मसाला असेल तो तुम्ही घ्या. 1 चमचा घेतला आहे, लाल तिखट 1 चमचा आणि पाव चमच्यापेक्षा कमी मी हळद घेतली आहे आणि अर्धा चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे.
फ्लॉवर भुर्जी बनवण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे 4 चमचे तेल टाकून घेऊया. तेल गरम व्हायला द्यायचं आहे. तेल गरम झालं आहे, आता आपल्याला यामध्ये राई आणि मिरची टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे, तो पण तेलामध्ये नरम व्हायला द्यायचा आहे कांदा. आलं लसूण पेस्ट घेतले ते पण टाकूया. टोमॅटो टाकू, टोमॅटो पण नरम व्हायला द्यायचा आहे.
टोमॅटो पण सॉफ्ट झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले घेतले आहेत ते पण टाकायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून मसाल्यांना तेल सुटलं पाहिजे. मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. आता आपण हा फ्लॉवर किसून घेतला आहे तो पण टाकूया. चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ मसाल्यामध्ये. मिक्स करून झाल्यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. आता आपण झाकण काढायचं आहे आणि थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त टाकायचं नाही, अर्धा पेल्यापेक्षा कमी. आणि स्लो गॅसवरती झाकण ठेवून याला 5 ते 6 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे.
फ्लॉवर भुर्जीला छान असा कलर आला आहे बघा. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा फ्लॉवर भुर्जी. अंडा भुर्जी, पनीर भुर्जी खाऊन कंटाळा आला असेल तर केव्हा तरी अशा प्रकारे कॉलीफ्लॉवर भुर्जी नक्की बनवून बघा, छान लागते चपाती भाकरीसोबत किंवा जेवणासोबत. आता वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे ती टाकून घेऊया आणि मिक्स करायची आहे पुन्हा. हे बघा, मस्त अशी आपली कॉलीफ्लॉवर भुर्जी शिजलेली आहे. आपली कॉलीफ्लॉवर भुर्जी बनवून तयार आहे. लहान मुलं वगैरे फ्लॉवर खात नसतील तर अशा प्रकारे तुम्ही कॉलीफ्लॉवर भुर्जी बनवून देऊ शकता, कळणार पण नाही की फ्लॉवर भुर्जी आहे हे. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.